म्हटलं जातं आणि या शिक्षण कार्यक्षेत्राच्या माध्यमातून सर्वसामान्यांची पोरं शिकली पाहिजे, जगातल्या स्पर्धेमध्ये टिकली पाहिजेत, हा दूरगामी दृष्टिकोन ठेवून वाकसे सरांनी केलेलं कार्य खरंच कौतुकास्पद आहे. यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहेत सन्माननीय प्राध्यापक शिवराज ढगे सर, ढगे परिवारातील सदस्य, स्टाफ यांना विनंती. शिवाजी शिवराज ढगे सर व सन्माननीय सौभाग्यवती महोदया ढगे मॅडम यांनी हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा अशी विनंती आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून ढगे सरांचा या पुरस्काराच्या माध्यमातून अभिनंदन करूया. यानंतर पुढील पुरस्काराचे मानकरी आहेत प्रशासन कार्यक्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व. आपल्या अर्थकारणाचा मजबूत गाडा भक्कम करण्यासाठी शेतीला पर्याय उरतच नाही आणि अशा शेतीमध्ये प्रयोगशील तत्व आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावं अशी विनंती आहे. जोरदार टाळ्या वाजवून याही बळीराजाचा आपणा सर्वांच्या वतीनं आपण अभिनंदन करूया. यानंतर कृषी क्षेत्रातील आणखी एक पुरस्कार आणि पुरस्काराचे मानकरी आहेत सन्माननीय श्री शंकर भोरे साहेब. भोरे परिवारातील सदस्यांना विनंती आहे या ठिकाणी सन्मानित होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचंही अभिनंदन करूया. यानंतर पुरस्काराचे पुढील मानकरी आहेत सन्माननीय श्री अजय ओहोळ साहेब. विनंती आहे की या पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी आपणही समोर यावं. अजयजी ओहोळ साहेब यांचाही हस्ते अजयजी ओहोळ साहेब या ठिकाणी सन्मानित होत आहेत. त्यांनी केलेल्या भरीव अशा योगदानाबद्दल समर्पक भावनेनं आपण केलेलं कर्तव्यनिष्ठ पुरस्काराच्या माध्यमातून अर्पित होत असताना आपणास विनंती या ठिकाणी होतो आहे. जोरदार टाळ्या यावं. यानंतर करमाळा तालुक्याचे पुढील कृषीनिष्ठ आणि पुरस्काराचे मानकरी आहेत सन्माननीय श्री सुनीलजी घाडगे साहेब. विनंती आहे की कृपया पुरस्काराचा आपण स्वीकार करावा. यानंतर चूल आणि मूल, चूल आणि मूल ही वरचढलेली विचारसरणी बाजूला सारून शेतीमध्ये रणरागिणी ठरलेल्या करमाळा तालुक्याच्या कृषीरत्न सन्मान्य सौभाग्यवती महोदया राणीताई कामटे मॅडम, आपणास विनंती आहे, आपलाही सन्मान दैनिक दामाजी एक्सप्रेस परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होईल. कामटे परिवार आणि बार्शी तालुक्यातल्या उद्योजकीय पटलावरती आपल्या उद्योजकीय कौशल्यानं वेगळं स्थान प्रस्थापित करणारे नामांकित उद्योजक सन्माननीय श्री मनोज पवार साहेब, आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. बार्शी तालुका उद्योजकीय पटलावरती विविध कौशल्यांच्या माध्यमातून एक वेगळं उद्योजकीय स्थान प्रस्थापित करणारे सन्माननीय श्री मनोज पवार साहेब आपल्या कुटुंबियांसमेत या ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती आहे या सन्मानाचा स्वीकार पत्रकार आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत सन्माननीय श्री सतीश कुमार बुरगुटे साहेब. तत्पूर्वी या ठिकाणी पवार परिवाराचा सन्मान आदर्श उद्योजक म्हणून या ठिकाणी होतो आहे.
चालू आहे.
लेखक तर आदर्श सामाजिक संस्था आणि या पुरस्काराच्या विजेत्या आहेत रोटरी क्लब ऑफ टेंभुर्णी. या संस्थेला या वर्षीचा, या यंदाचा आदर्श सामाजिक संस्था हा पुरस्कार या ठिकाणी दिला जातो आहे. रोटरी क्लब टेंभुर्णी या संस्थेतील सर्व पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना, सदस्यांना विनंती आहे या पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी आपण.
समोर यावं. धन्यवाद. यानंतर आदर्श सामाजिक संस्था रोटरी क्लब ऑफ टेंभुर्णी, विनंती आहे की कृपया आपण समोर यावं.